तर हॅलो गाईज, एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज अंगाय चालला मस्त ना. प्रणय भाई आलाय गाडी घेऊन जस्ट. फार हात न तो इकडे निजलाय एक जण. अंगाय जाऊ मस्त, तुम्हाला दाखवत आहे मी पुढं. हे मोबाईलमध्ये बिझी आहेत.
ये ते याला फोन कर ना.
गाणी लावाय ना ते. इथं नवरात्र बसवत आमच्याकडली नाही कोंबडी. कोणाला पाहिजे असेल तर या. <laughs> गाडी हो लागेल आमची तशी इथं. ना आता निघता यो गाडीवाला आमचा. चार जण जाता, चार जण. पाहू काय तो असते असते सांगतो यो राहुल भाई.
ते
आता निघाला मस्त आणि जाता. चालू अंगाय. शॉर्टकट जाता आपण काही पण.
अड्डा आपला चालू.
गाईज, आता पोहोचू मस्त लोकेशनवर. कार्टी नदी, कार्टी नदी आमची तुम्हाला दाखवत आहो.
आवाज दुसरा लावायचा रे, हे नाही लावायचा.
ही जिंदगी. ना इकडं मी अंगताय मस्त.
जमजम खाला घेणार पडत नाही थांबे डायरेक्ट.
अख्खा शेतावर शाला जाण, फक्त आम्हीच करण्याच्या घरात बोंगडून इथे.
पडत नाही थांबलो.
बिपला धुवायला लागलाय.
असं आलं अंग काही असं धंदा रे त्यांचं कामा. बुट्टा चांगली करायला लावलाय. लग्नाची सीझन संग आलंय. देवाना ते जया नाचाय. ते राहुल भाई आपला.
फार वंड आहे का नाही काय उडी माराय दगडी आहेत तिथं.
एवढ्या अंग धवाय.
त्याच्या आईची गणती याला घाबरलो.
<laughs>
हे ना.
फार मजा येते अंग धवाय आमची कालटेत.
आम्ही तर ते धन्य जाताना.
हुल्लुलुलु, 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 हुल्लू. मजा येते मस्त. याला का अंग धुवायचा मूड मिलं नाही असं वाटत. याला फुल मूड हे अंग धुवायचा.
वर जरा बाहेर निघताना
इतना मजा आता इथं अंग धुवायचं, फार मजा येते. फार वेळ उतार झाला लगेच केसांचा. आता साबण बिबन लावता मस्त, दाखवता पुढे तुम्हाला मी. प्रणय भाईची उडी.
काय बाठूट.
हे वसाला का लागला लगे.
हा, तू बराबर जा, बराबर जा, पण बस. मला
नवा चुडी. मस्त साबण बिबन लावून फार भारी वाटला. लागला साबण लावाय नवा भाई.
हे साबण पाय.
तेरी मी की तेरी मी की.
यो साबण पाय गवसून दाखवतो मी. थांब, मी गवसून दाखवतो, थांब थांब ना बाठूट.
असं साबण टाकून गवसाय लागलाय.
थांब ना, दे इकडे दे.
होतो दुसरा टाक.
थांब ना, मी गवसून दाखवतो.
ए, नको तुझ्या आईचा ए.
थांब, मी गवसीन, मी गवसीन,
साबण गवसाय लागलाय ये.
गवसीन ना मी.
सपकेल दिसत होतं काय होते.
जा गवस साफा दिसत.
मी कॅच घेतला, कॅच.
साबण गवसून घेणार आहे.
दिसत थोडं गंपाला किती पडलं.
फार मजा रे हांग धावाय असा ओके पण आहे.
तर गाईज, अंग बिंग धुवून आता घरात यायचा विचार आहे आमचा. हे लागला मस्ती करा नाही, एकदम तिकडे लागला कपडे चेंज करा. दाखवत आहो तुम्हाला मी तो राहुल भाई आपला. अंग बिंग धुवून ना मस्त आता जायचा विचार आहे ना.
ते काम कसा पाहिजे हर्षा काय आता खुशाल पडून राहतं काम असेल तर घरी राखा राहत नाही.
इकडे कामांचं चाललाय फार. यो नवा भाई. तर आम्ही घरात जाऊ, आपले भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये मस्त. तोपर्यंत लाईक कमेंट करदास अँड सबस्क्राईब पण करदास यूट्यूब चॅनलला. तुम्हाला भेटत आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये मी. Tata, bye bye. देव.